नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, एकूणच पिकाच्या वाढीसाठी जे 16 + 1 17 मॉलिक्यूल लागतात त्यातलंच एक नायट्रोजन हा एक मॉलिक्यूल. आपण इथून पुढच्या काळात प्रत्येक या 17च्या 17 मॉलिक्यूलवर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण प्रशिक्षणात आपल्या जे द्राक्ष शेतीसाठी आपण प्रशिक्षण देतो त्या प्रशिक्षणात आपण ह्या विषयावर सविस्तरपणाने चर्चा करत आलेलो आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा करणार आहोत. समुद्री शेवाळापासून वडाच्या झाडापर्यंत जे एकूण मॉलिक्यूल 16 + 1 17 लागतात, म्हणजे 16 अगोदरचे होते CHO म्हणजे carbon hydrogen oxygen, NPK calcium magnesium sulphur secondary आपण त्याला म्हणतो, zinc ferrous manganese, zinc ferrous manganese, copper, ammonium iodide, chlorine आणि बोरॉन हे जे 7 मॉलिक्यूल आहेत त्यात निकेल हा एक मॉलिक्यूल ॲड केलेला आहे शास्त्रज्ञांनी. असे 17 मॉलिक्यूलवर आपण 17च्या 17 मॉलिक्यूलवर आपण सविस्तरपणानं प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं प्रत्येक खताचा आपल्या पिकात रोल काय आहे हे चांगलं आपल्याला समजेल अशासाठी बंधूंनो, आज आपण नायट्रोजन ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. तो कसा मिळतो, वेलीत त्याचा काय फायदा, वेलीत कमी असेल तर काय होतं, जास्त झालं तर काय होतं, ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या अगोदर मी आपल्याला एक विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट मात्र जरूर करा. ध्यानात घ्या, मुख्य अन्नद्रव्यापैकी नायट्रोजन हे त्यातलंही एक मुख्य अन्नद्रव्य आहे, कारण ते पिकाच्या वाढीसाठी अत्यंत चांगलं काम करतं. म्हणजे हरितद्रव्य निर्मितीत अत्यंत महत्त्वाचा भाग ते निभावतं. हरितद्रव्य निर्माण करण्यासाठी लागणारे जे एन्झाईम्स आहेत, नुसता नायट्रोजन देऊन चालत नाही, तर त्यासाठी लागणारे जे एन्झाईम्स आहेत ते एन्झाईमची निर्मिती करण्याचं काम सुद्धा नायट्रोजन करतो. प्रोटीन्स निर्माण करणं, प्रथिने निर्माण करणं, वेलीची शाखी वाढ वाढवणं किंवा कोणत्याही पिकाची शाखी वाढ वाढवण्याचं काम करतं, नवीन कोंब निर्माण करणं, नवीन पानं जन्माला घालणं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे फोटोसिंथेसिस मधून जे हरितद्रव्य वेलीचं जे अन्न तयार होतं ते निर्माण करण्याचं काम नायट्रोजनचं आहे. ध्यानात घ्या, हवेतला नायट्रोजन, पाण्यातला नायट्रोजन, आपण पिकावर देणारा नायट्रोजन, जमिनीत असलेला नायट्रोजन हे आपण रोज वेगवेगळ्या पद्धतीनं पाहतो.
ज्यावेळी एखादं पीक आपण पेरतो, युरिया टाकायची वेळ आलेली असते, परंतु अचानक हवेत गडगडाट होतो आणि हवेत गडगडाट झाल्यानंतर पिकाची उंची आपल्याला युरिया टाकायचा राहून गेला तरी सुद्धा पिकाची उंची आपोआप वाढलेली दिसते. म्हणजे जो विजेच्या कडकडाटातून हवेत मिसळलेला नायट्रोजन हा वेली शोषून घेतात. ताग द्यायच्या जे आपण करतो किंवा द्विदल वनस्पती ज्या करतो त्या वनस्पतीला ज्या गाठी असतात त्या गाठीतून सुद्धा आपल्याला अमोनिकल nitrogen मिळतो. नायट्रोजन हा total nitrogen, ammoniacal nitrogen, nitrate nitrogen हा वेगवेगळ्या प्रकारचा नायट्रोजन वेलीला लागतो. पण वेली अब्सॉर्ब करत असताना, झाडं अब्सॉर्ब करत असताना अमोनिकल फॉर्ममध्ये ते घेत असतात. ह्या पद्धतीचं नायट्रोजन ॲब्सॉर्प्शनचं आणि हवेतलं काम आहे. समजा हा नायट्रोजन जर आपल्या बागेला किंवा आपल्या पिकाला कमी पडला तर वेलीची शाखे वाढ होत नाही, वेली उडी होतात. उडी म्हणजे पोटॅशियम फॉस्फरसचा फक्त अपटेक होतो आणि नायट्रोजन मिळाला नाही तर आपल्याला दोन पेऱ्यातलं अंतर, दोन मण्याची लांबी, दोन कांड्यातलं अंतर, फळाची लांबी, फळाची जाडी हे काहीच मिळत नाही. अजून एक महत्वाचा लक्षण असं दिसतं की द्राक्ष बागेच्या संदर्भात बुडाकलचं पान किंवा मधलं पान हे पिवळ्या रंगासारखं पिवळं होतं आणि ते गळून पडतं. अशा वेळी ओळखायचं बागेला किंवा आपल्या पिकाला नायट्रोजन कमी पडलाय. त्यावेळी पाणी दिलेलं असलं तरी सुद्धा, खतं दिलेलं असली तरी सुद्धा, पीक काढणीच्या वेळी सुद्धा थोडाफार जो नायट्रोजन आपल्याला लागतो तो नायट्रोजन सुद्धा पिकाला दिला गेला पाहिजे. त्या काळात जर वेलीचं पान जर पिवळं होत असेल तर मात्र बागेला आपल्या किंवा आपल्या पिकाला नायट्रोजन शेवटच्या टप्प्याला गरजेचा असतो. कारण नायट्रोजन हा फॉस्फरस आणि झिंकच्या रेशो बरोबर साखर निर्मितीत सुद्धा भाग घेत असतो. मुद्दे शांतपणाने व्यवस्थित ऐकून समजून घ्या. आपण ह्या सगळ्या विषयावर प्रशिक्षणात चर्चा करणार आहोत. 13 आणि 14 सप्टेंबरला आपण प्रशिक्षण देतोय तासगावला. हे जर जास्त झालं, कमतरता सांगितली, हे जर जास्त झालं तर दोन पेऱ्यातलं अंतर वाढतं, पानांचा आकार मोठा होतो. पानांचा आकार मोठा झाला की त्याच्यावर किडी आपोआप येतात, थ्रिपसारखी कीड भयानक येते, दावणी येतो, करपा येतो, लवकरच त्याच्यावर भुरी येते. म्हणजे नायट्रोजन जास्त जसा गरजेचा जसा आहे तसा कमी पडता कामा नये आणि जास्त होता कामा नये. त्याचवेळी फुलं गळून जाण्याचा सुद्धा धोका असतो. कूज सुद्धा त्या फ्लॉवरिंगच्या पिरियडमध्ये कोणत्याही पिकाच्या, अगदी टोमॅटोच्या सुद्धा अजिबात नायट्रोजन जास्त असता कामा नये, पण कमी पडता कामा नये. ह्यासाठी प्रशिक्षण, पान देठ परीक्षण करूनच आपण निर्णय घेणं गरजेचं असतं. हा नायट्रोजन जास्त झालाय ओळखायचं कसं, साधं लक्षण आहे. पानं हिरवी गार झाली असतील तर म्हणायचं नायट्रोजन जास्त झालाय, आणि दोन पेरातलं अंतर वाढायला लागलं की म्हणायचं नायट्रोजन जास्त झालाय, लगेच आपण फॉस्फरसनी पोटॅशची एखादी फवारणी करायची असते. इथून पुढच्या काळात आपण प्रत्येक प्रत्येक मॉलिक्युलवर नायट्रोजन, phosphorus, potash, zinc, magnesium जेवढे मॉलिक्युल आहेत निकेल सहित व 3 गॅस म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजनवर सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट मात्र जरूर करा. धन्यवाद.